वणीमध्ये काँग्रेसचे एक दिवसीय धरणे आंदोलनास प्रचंड प्रतिसाद. नागरिकांच्या हक्कांसाठी अखेरपर्यंत लढणार संजय खाडे. वणी विधानसभा क्षेत्रातील विविध समस्या, शेतकऱ्यांचे प्रश्न, शहरातील समस्या इत्यादींवर वणीत बुधवारी दिनांक 23 जुलै रोजी तहसील कार्यालयासमोर काँग्रेसचे एकदिवसीय धरणे आंदोलन संपन्न झाले. सदर आंदोलनास शहर व ग्रामीण भागातून नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद होता. काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस संजय खाडे यांच्या नेतृत्वात सदर आंदोलन करण्यात आले. शेकडो कार्यकर्ते, समर्थक उपस्थित होते. आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करीत सरकार व प्रशासनाचा निषेध केला. आंदोलन मंडपी काँग्रेसच्या विविध स्थानिक नेत्यांनी भेट देत आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर शेकडो आंदोलकांनी संजय खाडे यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयावर धडक दिली. आंदोलकांच्या प्रतिनिधींनी उपविभागीय अधिकारी यांना विविध मागण्यांचे निवेदन देत चर्चा केली. त्यानंतर कार्यालयासमोर आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. वणी विधानसभा क्षेत्रात संततधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शासनाने तात्काळ सर्वे करून शेतकऱ्यांना एकरी 1 लाख रुपये आर्थिक मदत द्यावी. रांगणा भुरकी पाणीपुरवठा योजना कुचकामी ठरल्याने विहिरीचे बांधकाम करून या योजनेला एक्सप्रेस विद्युत फीडर जोडण्यात यावे. प्रत्येक वॉर्डला दररोज स्वच्छ पाणीपुरवठा करावा. शहर व ग्रामीण भागात खंडित होणारा वीजपुरवठा सुरळीत करावा. कृषी पंपांना दिवसा 12 तास वीज द्यावी. पीक विम्याची रक्कम त्वरित जमा करावी. खते, बी बियाण्यांचे दर कमी करावे. घरकुलासाठी रेती उपलब्ध करून द्यावी. यासह इतर मागण्या निवेदनातून मांडण्यात आल्या आहेत. सदर आंदोलन प्रसंगी आपण नागरिकांच्या समस्येसाठी अखेरपर्यंत लढू असे काँग्रेसचे युवा नेते संजय खाडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी आपल्या मनोगतामध्ये पावसाच्या अनियमिततेमुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. कुठे अपुऱ्या पावसामुळे तर कुठे पूर्व अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वणीकरांना भर पावसाळ्यात पाणी समस्येला सामोरे जावे लागत आहे. नळाला येणारे पाणीही स्वच्छ नसल्याने नागरिक त्रस्त आहेत. शेतकरी, कष्टकरी व वणीकरांच्या हक्कांसाठी आम्ही शेवटपर्यंत लढत राहू. जर या समस्या सुटल्या नाही तर काँग्रेसतर्फे यापेक्षा मोठे आंदोलन केले जाईल सुद्धा संजय खाडे यांनी व्यक्त केले.
काँग्रेसचे नेते नरेंद्र ठाकरे, देविदास काळे यांनी भेटी दिल्या. प्रशांत गोहकार, जयसिंग गोहोकर, राजाभाऊ पाथरडकर, विवेक मांडवकर, ओम ठाकूर, प्रमोद वासेकर, सुनील वरारकर, शंकर वहाटे, पुरुषोत्तम आवारी, उत्तमराव गेडाम, सुरेश रायपुरे, तेजराज बोढे, संगीता खाडे, नीलिमा काळे, वंदना आवारी, सविता रासेकर, साधना गोहकार, शारदा ठाकरे, अनंत डंबारे, अशोक चिकटे, रवी कोटावार, अनंत चौधरी, जगदीश चौधरी, राजू अंकितवार, डेव्हिड परकावार, अंकुश मापूर, प्रवीण बद्दमवार, आकाश बदकी, यादवराव काळे, विनोद गोडे, बापूराव चिनावार, संतोष आत्राम, लक्ष्मण खडसे, राजू पाटणकर, प्रेमनाथ मंगाम, प्रमोद लोणारे, सुरेश बनसोड, प्रफुल्ल उपरे, हाफिज शेख, रवी धानोरकर, हरिभाऊ काकडे, प्रवीण वैद्य, सोमनाथ मंगाम, राकेश खुराना, गौरीशंकर खुराना, धनराज सातपुते, मुरलीधर ठाकरे, भीमराव चिडे, प्रफुल्ल विखनकर, वसंता आसुटकर, नंदू आसुटकर, रवी धानोरकर यांच्यासह वणी, मारेगाव, झरी तालुक्यातील काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेकडो काँग्रेस समर्थक उपस्थित होते. प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News 24, aapki awaz.